मी पंजाब डख. आज चौदा चौदा जानेवारी पंधरा आणि सोळाच्या दरम्यान राज्यामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, मग ह्या जानेवारी सव्वीस जानेवारीच्या नंतर एकदा राज्यात पावसाचं वातावरण तयार होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर ह्या जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात पावसाची शक्यता राहील. त्याचं पण राज्यात मात्र सध्या तरी ना चौदा पंधरा सोळाच्या दरम्यान ढगाळ वातावरण आहे, काही पाऊस नाही, म्हणून घाबरायची काही चिंता नाही. फक्त.